बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील कौठाळी येथील बिगर ऊस उत्पादक कुटुंबांना ॲडव्होकेट डी एस पाटील यांच्या पुढाकारातून दिवाळी सणासाठी प्रत्येकी पाच किलोप्रमाणे एकूण अकरा क्विंटल साखर मोफत वाटप करण्यात आले. डी एस ग्रुपच्या वतीने हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. कौठाळी गावातील बँक ऑफ बडोदा शेजारी डी एस पी प्राईम मध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश पाटील हे होते. या प्रसंगी अशोक नागटिळक, पांडुरंग नागटिळक, माजी सरपंच किशोर लोखंडे, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ लोखंडे, माजी उपसरपंच नामदेव नेंडवे, सीताराम पाटील, शिवाजी सप्ताळ, आनंद पाटील, श्रीकांत नागटिळक, हनुमंत पाटील, नितीन नागटिळक, शांतनाथ नागटिळक, सतीश पाटील, संजय नागटिळक, कैलास लोखंडे, सिद्धेश्वर इंगोले इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.